नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे येणाऱ्या अकरा जुलैला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चाळीस वर्षाची परंपरा चालत असलेलं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. हिंदकेसरी माळशिरस मैदान. हिंदकेसरी माळशिरस मैदान हे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक हिंदकेसरीचा मान असलेलं मैदान आहे. या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. तर आपण काही टॉप नामांकित नंदीचे आपल्याला काही पेहरे समजलेले आहे आणि त्यांचे फिक्स पेहरे, त्यामध्ये मथुरचा पेहरा आपण सांगितला, बकासूरचा पेहरा पण सांगितला, त्यानंतर आपण भुंगाचा आणि घोडच्या सर्जाचा, चिमण्याचा, आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जाचा, त्यानंतर लखनचा, ह्या टॉप नामांकित काही नंदींचे आपण पेहऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया येणाऱ्या अकरा जुलैच्या हिंदकेसरी माळशिरस या मैदानातील. त्यामुळे प्रथमतः एक चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला लाईक करा. तर व्हिडिओ जास्तीत जास्त सर्व शौकीन यांना शेअर करा. तर चला आपण बघूया पेहरे. प्रथमतः आपला सर्वांचा लाडका लाडका बकासूर, लाखो दिलो की धडकन आणि पब्लिकचा हिरो बकासूर. बकासूरचा पेहरा असणार आहे करोंडेकरांचा चिक्या. चिक्या आणि बकासूर हा जोड आपल्याला येणाऱ्या अकरा जुलैच्या हिंदकेसरी माळशिरस पारंपरिक या मैदानामध्ये पाळताना आपल्याला दिसणार आहे. हा जोड देखील मैदानामध्ये चांगलाच पळतोय, पण जोपर्यंत मैदानामध्ये बकासूरचा पेहरा गटाला येत नाही झुपायला तोपर्यंत कोणी मानायचं नाही की बकासूरचा पेहरा फिक्स आहे. पण आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळाल्यानुसार ही माहिती मी तुम्हाला बकासूरच्या पेहऱ्यांची देतो, कारण की बकासूरचं नियोजन मामा एकदम लपून आणि मैदानामध्ये पेहऱ्याचा धप्पा देतात, त्यामुळे बकासूरचं फिक्स नियोजन कोणीच सांगू शकत नाही. पण सूत्रांकडून माहिती मिळाल्यानुसार तुम्हाला हे बकासूरचा पेहऱ्याचा एक अंदाज देतोय. त्यानंतर घोडचा सर्जा, घोडच्या सर्जाचा पेहरा असणार आहे भुंगा. मुंबईमध्ये सर्वात वेगाने गाडी पळालेली म्हणजेच भुंगा. भुंगा आणि रॉकेट हा आपल्याला येणारा हा जोड येणाऱ्या अकरा तारखेच्या माळशिरस हींदकेसरी मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर बिंजोडचा बेतच भाषा मथुर एक हजार एक, मथुरचा पेहरा असणार आहे सिरसोडीचा रायफल. वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये हा साज पळाला होता. तुफान वेगाने गाडी मैदानामध्ये पळते आणि यांनी प्रथम क्रमांक पटकावला होता. असा शिरसोडीचा रायफल आणि बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक हा जोडी आपल्याला येणाऱ्या माळशिरस हींदकेसरी मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. त्यानंतर आदत हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये प्रथम क्रमांक करणारा जोड म्हणजेच त्यामध्ये हरण्या, जालना एक्सप्रेस खरपुडी त्याला हरण्या, हरण्याचा पेहरा असू शकतो बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि हिंदकेसरी हरण्या आपल्याला येणारा माळशिरस हींदकेसरी मैदानामध्ये हा जोड आपल्याला पाळताना दिसू शकतो. हे एक अंदाजित पेहरा आहे. त्यानंतर फिक्स पेहरा म्हणजेच हिंदकेसरी चिमण्या, चौसष्ट लाख रुपयाची विक्रमी विक्री आणि विक्रमी खरेदी हिंदकेसरी चिमण्याचा पेहरा असणार आहे. शेवाळ्याबा यांचा हिंदकेसरी पाखऱ्या, पाखऱ्या आणि चिमण्या हा जोड आपल्याला पाळताना दिसणार आहे येणारा माळशिरस मैदानामध्ये.
मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा, सर्जाचा पेहरा असू शकतो हिंदकेसरी अर्जुन सोबत, हा एक संभावित पेहरा आहे. त्यानंतर विठ्ठल नाना यांचा तेजा, तेजाचा पेहरा असू शकतो विठ्ठल नाना यांचा घरचा साज म्हणजे दिवाण्या, दिवाण्या आणि हिंदकेसरी तेजा आपल्याला येणाऱ्या माळशिरस हींदकेसरी मैदानामध्ये हा जोड पाळताना दिसू शकतो, हा एक संभावित पेहरा आहे. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून काही संभावित पेहरे बघितले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा लखन, लखन आणि बैजा, बैजा आणि लखन हा जोड आपल्याला पाहताना दिसू शकतो येणाऱ्या हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये. तर मंडळी, संभावित दोन तीन पेहरे बघितले. त्यानंतर भुंगा आणि सर्जा, त्यानंतर बकासूर, मथुर, चिमण्या हे चार पाच टॉप पेहरे फिक्स आहे. त्यानंतर तेजाचा आणि हरण्याचा हे संभावित पेहरा आहे. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये या टॉपच्या जोडीपैकी कोण करेल प्रथम क्रमांक? कारण की प्रत्येक टॉप बैलाचा रती मारती पेहरा आहे आणि टॉप फाईट तर आपल्याला प्रत्येक गटामध्ये बघायला मिळणार आहे.